नव्वद टक्के इंटरव्ह्यू फेल होतात फक्त आणि फक्त कम्युनिकेशनमुळे, आणि ते पण English कम्युनिकेशन. मित्रांनो, English कम्युनिकेशन किती महत्त्वाचं आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. कॉलेजची पोरं असतील, ग्रॅज्युएशन झालं असेल, भाई सगळ्यांना हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. English कम्युनिकेशन सुधारायचं कसं तुमचा भाऊ या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ओके, तीन ट्रिक, तीन गोष्टी म्हणा, तीन ट्रिक म्हणा, काही म्हणू शकता. या जर फॉलो केल्या भावा, दिदी, ताई, तुमचं कम्युनिकेशन आणि इंटरव्ह्यू सगळं एकदम गुलीगत होणार आहे. ओके, सगळ्यांचं स्वागत आहे. मी तुमचा मित्र भाऊ आदिनाथ आणि तुमचं स्वागत आहे Aadi and Python या यूट्यूब चॅनलवरती. नवीन असाल सबस्क्राईब बटन दाबून ठेवा, ओके, कारण असंच कॉन्टेंट तुम्हाला भेटणार आहे जे की कुठंच भेटत नाही. ओके, ऐका मग पहिली गोष्ट मित्रांनो, English लय महत्त्वाचं आहे. का महत्त्वाचं आहे सांगतो बघा. खूप सारे पोरांचे मलाच कॉल आले, डी एम आले, सर इंग्लिशमुळं माझा इंटरव्ह्यू हुकतोय सर, आणि आपली मातृभाषा मराठी आहे, राईट, आपल्याला अभिमान आहे त्याचा, बरोबर आहे. पण English मित्रांनो का गरजेचं असतं सांगतो ऐका. पहिली गोष्ट, इंटरव्ह्यू इंग्लिशमध्येच का होतात, त्यात त्याचं रिझन आहे मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही कंपनीत जाता त्यावेळेस तुम्हाला क्लायंट मिटिंग्स घ्यायची असतात, ज्याच्यामध्ये क्लायंट सांगतो की बाबा मला हे सॉफ्टवेअर बनवायचं आहे आणि सॉफ्टवेअरमध्ये या या रिक्वायरमेंट्स आहेत. मग तिथं जे कम्युनिकेशन होतं ना, मराठीत नाही होत का? क्लायंट नसतो मराठी, ओके, काही असतात पण most of the clients are from the foreign, right. मग ते इंग्लिशमध्ये बोलतात, ते तुम्हाला समजलं पाहिजे. That's why इंग्लिशमध्ये इंटरव्ह्यू असतात आणि English is important for the I T job. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तुमची मीटिंग असते दररोज, ओके, रिपोर्ट द्यायचा असतो मॅनेजरला, तो पण इंग्लिशमध्येच असतो. ओके, तुम्ही आज काय काय करणार आहात इंग्लिशमध्ये सांगावं लागतं. Today I have develop this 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 one, or today I am going to develop this something part, like हे तुम्हाला सांगावं लागतं. हे सगळं इंग्लिशमध्ये असतंय. म्हणून भावा English लागते बरं का, English लागते. I T कंपनीमध्ये English रिक्वायर्ड आहे. पण पहिली गोष्ट सांगतो बाई, लई नाही लागत असं त्याचा लई भाव नाही करायचा, लईच English लागतं, लईच खतरनाक लागतंय आणि एकदम असं फ्लुएन्सी एकदम भारी पाहिजे. नो, एवढं नाही करायचं आपल्याला, कामापुरतं English करायचं आहे. बाकी भाई आपली मराठी भाषा किती गोड आहे. माझ्या मराठीची बोलू कौतुके, अमृतातही पैजा जिंके ऐशी अक्षरे रसिके मिळवीन. अमृतापेक्षा गोड मराठी आहे राव, आणि ती सोडून आपण कसं दुसरीकडे जाऊ शकतो? फक्त जॉबसाठी आपल्याला पाहिजे, थोडीफार शिकायची, त्यांची त्यांची त्यांना वापस द्यायची. हा ऐका, मग हे इम्प्रूव्ह कशी करायची सर? सगळ्यात पहिली गोष्ट मित्रांनो, इंग्लिशमध्ये व्हिडिओज बनवायला सुरुवात करा. इंग्लिशमध्ये व्हिडिओ बनवा, अरे येतच नाही English, बनवायचे कसे? बघा, तुम्हाला English येत नाहीये, पण तुम्हाला तुम्ही जी कॉन्सेप्ट शिकताय, जावा शिकताय, पायथन शिकताय, सी शिकताय, सी प्रोग्रामिंग शिकताय, जे काय असेल त्याच्यामध्ये कॉन्सेप्ट आहेत, like what is C programming, what are the advantage of C programming. आता हे जे बोललो हे मराठी आहे का? इंग्लिशच आहे. What is C programming, तुम्ही याला इंग्लिशमध्ये बोला ना, व्हिडिओ बनवा म्हणतोय मी. ओके, असा कॅमेरा ठेवा, मस्त व्हिडिओ बनवायचे. <clears throat> Like C is a procedural oriented programming language. C programming language develop by, कोणी डेव्हलप केली? Dennis Ritchie. C programming develop in the year of nineteen seventy two. अरे बोलायला काय जात आहे? हे ज्यावेळेस तुम्ही बोलाल ना, व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ परत ऐकायचं स्वतः, कानात हेडफोन टाकायचं. गाणी ऐकण्यापेक्षा बरं आहे राव, कुठेतरी इंग्लिश इम्प्रूव्ह होणार आहे शंभर टक्के. तर पोरा ऐकतात भुला के मेरा इश्क तेरा, काय तर आहे ना ते गाणं, मला येत नाही तेवढी गाणी, फक्त गाणी ऐकत बसतात. गाणी ऐकण्यापेक्षा पोरांनो, अय पोरांनो, हे ऐका ना, तुम्ही बनवलेला व्हिडिओ तुम्हीच ऐका. ह्याच्यातून होईल काय माहिती आहे का, तुम्हाला कळेल की यार ओके मी बोलत असताना हे चुकलंय, हे राहिलंय, आणखीन मी इम्प्रूव्ह करू शकतो. म्हणजे तुमचे व्हिडिओ तुम्ही स्वतः ऐका. माझं तर इंग्लिश असंच इम्प्रूव्ह झालं बरं का, जे मी एक्सपिरियन्स केलं ते मी तुम्हाला सांगतोय. ओके, मला पण लई चांगलं इंग्लिश येत नाही, पण रिक्वायर्ड जे आहे थोडंफार तेवढं येतंय. आणि जे प्रोग्रामिंग कॉन्सेप्ट आहे त्या इंग्लिशमध्ये बोला, बाकी ग्रॅमॅटिकली खड्ड्यात जाऊ द्या रे, ग्रॅमॅटिकली कोण बघत नाही. तुम्ही जे बोलताय ते समोरच्याला कळलं पाहिजे. इंटरव्ह्यूमध्ये क्वेश्चन विचारला, explain your project, you need to tell the answer in English. आणि तुमचा प्रोजेक्ट एक्सप्लेन करताना ग्रामर सोडा रे, हॅड हॅज बीन एवढं नाही मॅटर करत ते. How you are delivering your presentation, it's very important. हे पण इंग्लिशमध्येच बोललो बघा, हे हे असंच येतं मला ते, म्हणजे काही मी ठरवून वगैरे नाही येतं. त्याच्यामुळे मित्रांनो फक्त तुम्ही समोरच्याला कळेल असं बोला, अडकू द्या, स्टार्टिंगला अडकल, ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओज बनवाल I can guarantee you तुमचं इंग्लिश सुधरेल, शंभर टक्के सुधरेल. व्हिडिओ बनवायला ट्राय चालू करा आजपासून. पहिला व्हिडिओ बनवला what is C programming, पुन्हा बनवायचं डेटा टाईप्सवर, पुन्हा बनवायचं व्हॅरिएबल, पुन्हा पॉइंटर, पुन्हा फंक्शन, पुन्हा स्ट्रक्चर, जे काय असेल ते. जावा असेल जावामध्ये पण चालू करायचं. What is constructor? Okay, constructor is a special method in Java. Constructor is used to initialize variables in Java, instance variables in Java. Constructor name and class name is same. Constructor is called when we create an object. There are two types of constructor: parameterized constructor, non-parameterized constructor. हे बोला रे, बोलाल तर बोलाल, ते नाही का वाचाल तर वाचाल, तेच आहे रे, वेगळे काय. त्यामुळे बोलायला चालू करा. ओके, आता दुसरी गोष्ट, इंग्लिश कम्युनिकेशन सुधारण्यासाठी पोरांनो इंग्लिश गोष्टी ऐकायला सुरू करा. बोलायचं जर कळलं, आता ऐकायचं, ऐकायचं पण इंग्लिशच. तर काय ऐकायचं, तुम्हाला मॅच आवडते, क्रिकेट आवडते, ओके, इंडिया साऊथ आफ्रिका आहे, बाई इंग्लिश कॉमेंट्री चालू करायची, ऐकायची. रवी शास्त्री असेल, आपले जे इंग्लिश कॉमेंट कॉमेंटर्स कॉम्पिटेटर्स आहेत, हर्षा भोगले असेल, बाई प्युअर इंग्लिश बोलतात रे, संजय मांजरेकर, त्यांची इंग्लिश ऐका. इंग्लिश ऐकल्यामुळं सुद्धा इंग्लिश इम्प्रूव्ह होते, नवीन नवीन शब्द कळतात. आता पण ठीक आहे, मॅच नाही आवडत, अरे दुसरं बघा, यूट्यूबवरती हजारो कॉन्टेंट इंग्लिशमध्ये, इंडियन इंग्लिश, इंडियन मूव्हीज बघा, इंग्लिशमध्ये बघा, ऐका. सर काहीतरीच बोलतात ते, अरे होतं, परिणाम होतो, लगेच नाही होणार. बघा दोन तीन मूव्ही बघून टाका इंग्लिशमध्ये. जर बोर वाटतंय, अरे बोर वाटणारच आहे कारण समजत नाहीये, हळूहळू हळूहळू हळू इंटरेस्ट येत राहील, ठीक आहे. पण बोर वाटेल म्हणून आपल्याला करायचंच नाही, आपल्या फ्युचरसाठी करायचं, ठीक आहे. चला, ऐकायचं कळालं, बोलायचं कळालं. तिसरी गोष्ट काय? तिसरी गोष्ट आहे मित्रांनो, ही थोडीशी इंटरेस्टिंग आहे. इथं काय करायचं तुम्हाला, तुमच्या मित्राला कॉल लावायचा, मित्राला कॉल लावायचा, बरं मैत्रीण असेल, मित्र असेल, जे काय असेल, कॉल लावायचा आणि इंग्लिशमध्ये बोलायचं, बोलायचं इंग्लिशमध्ये, इंग्लिशमध्ये बोलायचं. Okay, how are you, तो बोलेलच ना, काही येडाबिडा झाला काय, मराठीत बोल. त्याला म्हणायचं भाई प्रिपरेशन करायला लागलोय. ओके, आजपासून आपला कॉल असेल ना म्हणजे इंग्लिशमध्येच असेल. एखादा कॉल मराठीत होऊन जाऊ दे, पण बाकी सगळे कॉल इंग्लिशमध्ये बोला. How are you, what are you doing now, असे क्वेश्चन विचारा ना. What did you today, तू आज काय केलं, right. What will you do tomorrow, तू उद्या काय करणार आहे. बोला रे. छोटे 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 सेंटेन्सने बाई तुमचं इंग्लिश इम्प्रूव्ह होईल. त्याला म्हणायचं आता मला विचार, तो तुम्हाला विचारेल, तुम्ही त्याला विचारा. मस्तपैकी इंग्लिश कम्युनिकेशन होऊन जाऊ द्या. आणि मित्र जर हसणारा असेल, आता काय काय जण हसत आहे, येडा आहे काहीतरीच बोलायला, तसे मित्र बनवू नका. त्याला म्हणायचं बाई इंग्लिश कम्युनिकेशन करायचंय, इम्प्रूव्ह करायचंय, तू पण हेल्प कर, मी पण तुझी हेल्प करतो, दोघांचं वाढेल इंग्लिश कम्युनिकेशन. नाहीतर एखादा नाही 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 हसतात मित्र वगैरे, तसं जर असेल त्या मित्राला कॉलच करू नका पहिली गोष्ट. असा मित्र बनवा जो तुमच्या फ्युचरला तुम्हाला हेल्प करतोय, तुम्हाला पुढे जाण्यासाठी मदत करतोय, असे मित्र पाहिजे आपले. आपले मित्र शेंबडे, तसले मित्र उपयोगाचे नाही आहेत. तुमचं इंग्लिश कम्युनिकेशन तुमच्या मित्राकडून मैत्रिणीकडून इम्प्रूव्ह होत आहे बरोबर. फेस टू फेस थोडी बोलायचं, कॉलवर बोलायचं राव, एवढं काय त्यात लाजायचं काम आहे, बरोबर की नाही? ट्राय करा हे. मी ट्राय केलंय, माझ्या खूप साऱ्या स्टुडंट्सनी ट्राय केलंय, परिणाम आहे, इंग्लिश सुधारत आहे. ओके, मी म्हणत नाही लय सुधारत आहे, पण मित्रांनो कुठं ना कुठं परिणाम जाणवेल ज्यावेळेस तुम्ही या तीन गोष्टी फॉलो कराल, परिणाम जाणवेल. या परिणाम जाणवला कमेंट सेक्शनमध्ये या आणि मला सांगा, हो sir, now I can say I can speak English. Okay, comment section तुमच्यासाठी रेडी आहे, कधीही कमेंट करू शकता. त्याच्या आधी इंग्लिश आधी बाई, मराठी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवराय, जय शिवरायचा स्पॅम करा, कारण प्रत्येक मराठी बरोबर दहा व्हिडिओ गेला पाहिजे इंग्लिश इम्प्रूव्ह करण्यासाठी, ना की इंग्लिश शिकण्यासाठी. इंग्लिश शिकायचं नाहीये, मराठी लय भारी आपली, फक्त इंग्लिश इम्प्रूव्ह करायचं आहे जॉबसाठी, बाकी काही आपलं घेणं देणं नाही म्हणजे नाही. व्हिडिओ कसा आवडला मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. लाईक, सबस्क्राईब, शेअर, तीन गोष्टी तुमच्याकडून एक्सपेक्ट करतोय. माझ्याकडून तुम्ही तीन गोष्टी घेतल्या की नाही, तसं तुमच्याकडून तीन गोष्टी मी एक्सपेक्ट करतोय. करा आणि आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नवीन टॉपिक कोणता पाहिजे ते पण कमेंट करा, त्याच्यावर आपण व्हिडिओ करू. जय जिजाऊ, जय शिवराय.